नमस्कार, मी गावरान कोंबडी पालन करणारे एक शेतकरी बोलतोय तुमच्याबरोबर. तर आपल्याला भरपूर असे प्रश्न आलेत की बुवा दादा, खुड कोंबडीला किंवा गावरान कोंबडीला ज्या व्हापा पिसा होतात त्याचा उपाय सुचवा. तर हे बघा, तुम्ही काय करा, एक तुम्हाला एक जबरदस्त उपाय सांगणार आहे. काय होतं, गावरान कोंबडी पालन समजा 5 व्यक्तींनी केलं तर 3 व्यक्तींचं कसं बसं व्यवस्थित सक्सेस होतं, अंडी निघतात, कोंबड्यांना वापा पिसा होत नाही. पण 2 व्यक्तींचं कोंबडी पालन वापा आणि पिसा यामुळे डायरेक्ट बरबाद होतं. त्यांना काय उपाय करावा ते सुचत नाही. मार्केटमध्ये किंवा इतर लोकांचे अनुभव घेऊन भरपूर प्रयोग करतात, पण कोंबडीच्या वापा पिसा कधीच जात नाही. तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, मी गावरान कोंबडी पालन करत आहे. माझ्या खुरड्यात किंवा माझ्या कोंबडींना वापा पिसा लिका असं कुठलंही काहीच होत नाही. आता हे बघा, मी ही बॉटल आणून झाली 3 ते 4 वर्ष मला, मी दोनदा प्रयोग केला होता. तर तुम्हाला एक उपाय सांगतो मी आज वापा पिसासाठी, कोंबडीच्या प्रत्येक आजारासाठी. आठवणीने लक्षात घ्या. हे बघा, तुम्हाला प्रथम काय करायचं आहे, मेडिकलमध्ये जायचं आहे आणि जे आपलं क्लीनर औषध आहे, जसं आपण गायींना टिकटॉक आणतो गुचिडांसाठी, तसं वपा आणि पिसासाठी मेडिकलमध्ये गेल्यावर क्लीनर ही बॉटल भेटती. आता ही माझ्याकडे 50 ml ची बॉटल आहे. याच्यामध्ये काय आहे, सायपरमिथ्रिन हाय क्लास, म्हणजे क्लीनरमध्ये सायपरमिथ्रिन हा घटक आहे. तर ह्या बॉटलमधून 10 लिटर पाण्यासाठी 5 ml औषध घ्यायचं आहे. तुम्हाला मी प्रत्यक्ष करून दाखवतो. हे बघा, आणि आपल्याला हा विधी आणि हा प्रयोग करण्यासाठी काय काय काळजी घ्यायची आहे. सुरुवातीला प्रथम आपल्याला हे हातामध्ये ग्लोव्ज घालून घ्यायचे आहे दोन्ही बाजूने. आणि हे बघा, डोळ्याला नियमितपणे गॉगल असावा. आता तुम्हाला मी याची विधी सांगतो. समजा हे 10 ml झाकण आहे माझ्या हातामध्ये, तर आपण एक प्रयोग म्हणून करू. समजा हे औषध असं 5 ml औषध आपल्याला ह्या टोकरीमध्ये ह्या बॉटलमधून टाकायचं आहे. टाकलं 5 ml औषध. त्याच्यानंतर हे मी 10 लिटर पाणी घेतलेलं आहे. 10 लिटर पाणी आपण या टोकरीमध्ये ठेवायचं आहे. हे 10 लिटर पाणी टाकलं तर तुम्हाला सांगतो, 10 लिटर पाण्यासाठी 5 ml औषध कमीत कमी 10 मिनिटं ह्या टोकरीपासून आपल्याला असं लांब जायचं आहे. म्हणजे औषध पाण्याला ऍक्टिव्ह करल, पाणी आणि औषध एकजीव होईल. आलं लक्षात? 10 मिनिटं थांबणे. त्याच्यानंतर काय काळजी घेणे, हातामध्ये ग्लव्स घालणे आणि कोंबडी घेणे. आठवणीने बघा, आठवणीने बघा, फार यशस्वी प्रयोग आहे. हे बघा, कोंबडी पाण्यामध्ये बुडवताना काय काय काळजी घ्यायची तुम्हाला सांगतो. हातामध्ये ग्लव्स, डोळ्यात गॉगल आणि हे बघा कोंबडी कशी धरायची आहे मी तुम्हाला शिकवणार आहे. हे बघा, ही कोंबडी आहे ना, हे बघा, हे असे दोन पंख धरायचे आहे तिची, कसे हे बघा, हे असे दोन पंख धरले धरले, आलं लक्षात. आणि हे पाय तुम्ही या डाव्या पायामध्ये धरू शकता किंवा नाही धरू शकत. आणि एक लक्षात घ्या, मी आता कोंबडी कशी बुडवत आहे पाण्यामध्ये, हे बघा एकदम शांत बसणार कोंबडी. आता ती खाली बसत नाही पाण्यात ना. मग आणखीन एक प्रयोग सांगतो, बघा हे असं धरलं आणि आपली सावकाश कोंबडी अशी, ह्या बघा ह्या बघा ह्या बघा, तुम्ही लक्ष द्या व्यवस्थित. मी थोडीशी पुढं कोकर घेतो. ह्या बघा कोंबडी किती शांत राहिलेली आहे. इकडे खाली दाखवा बघा टोकरीमध्ये, बघा किती शांत कोंबडी बसलेली आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्ही एकदा कोंबडीकडे बघा, कोंबडीचं तोंड, कोंबडीचा तुरा, कोंबडीचे डोळे, कोंबडीचा नाक तोंड मी या औषधामध्ये बुडून दिलेलं नाही किंवा हे औषध कोंबडीच्या तोंडावरती आपल्याला उडून द्यायचं नाही. बघा किती छान औषधामध्ये बुडली गेली. मी औषध नाही टाकलेलं, मी तुम्हाला पाण्यामध्ये प्रयोग करून दाखवत आहे. हे बघा आता काय होईल, तुम्ही वर्षातून 2 वर्षातून हा एकदा प्रयोग करा, तुमच्या कोंबडीला कधी वापपिसा नाही व्हायचा. आणि सर्वात महत्त्वाची काळजी, मी कोंबडीचं सर्व अंग बुडवलेलं आहे, इथं पाय वगैरे शिफ्टी, पण सर्वात महत्त्वाची काळजी, कोंबडीच्या डोळ्यावर औषध उडता कामा नये. म्हणजे जो गळा आणि जे तोंड असतं त्याच्यावर बिलकुल उडून द्यायचं नाही. आणि आपल्याला लगेच कोंबडी अशी उन्हाला सोडून द्यायची आहे. जा आता उन्हाला सोडून दिली, सर्व आपण कोंबड्या एक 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 करून घेऊ यातल्या. तुमच्याकडे 50 कोंबड्या असू, 100 कोंबड्या असू, 200 कोंबड्या असू, एक एक कोंबडी घेऊन बुडवली याच्यात, म्हणजे तुमच्या वापापिसा विषय मिटला. उरलेल्या वापापिसा कुठं असतील खुरड्यामध्ये, तर त्यासाठी काय प्रयोग करायचा आहे, हेच औषध आपल्याला, हे बघा, हे औषध आपल्याला या पंपामध्ये टाकून घ्यायचं आहे. समजा जसं हे औषध टाकलं, हे बघा, हे व्यवस्थित नाका तोंडाला रुमाल पण बांधायचा आहे, कारण की औषधाचा वास येतो. पंपामध्ये टाकला आपण, असं पंपामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतरची प्रोसिजर सांगतो मी तुम्हाला. मी काय आता पंप पाठवू नाही घेत. हे बघा आपण पंपामध्ये औषध टाकलं तर मित्रांनो आपल्याला कोंबड्याचं जे खुरडं असतं, आपल्या कोंबड्याच्या खुरड्यातून सर्व कोंबड्या आपल्याला बाहेर काढायच्या आहे. तुम्ही सकाळी दुपारी स्प्रे करा, कोंबड्या बाहेर काढा आणि त्याच्यामध्ये एकदम ओलं होईल खुरडा असं पूर्ण संपूर्ण स्प्रे करून घ्या. खुरड्यामध्ये थोडं विळ्यानी, खुरप्यानी, दताळ्यानी असं सायाने त्यांची विष्ठा अशी वर खाली करा आणि असं व्यवस्थित स्प्रे करून घ्या. आणि स्प्रे केल्याच्या नंतर कमीत कमी 2 ते 3 तासाच्या नंतर कोंबड्या त्या खुरड्यामध्ये कोंडून टाका. तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुमच्या खुरड्यामध्ये कधीही कुठला अटॅक होणार नाही होपा पिसांचा, बिलकुल नाही. आणि तुमच्या कोंबड्या अगदी व्यवस्थित राहतील, सशक्त राहतील, वजनदार राहतील. आणि अंडे देण्याचं पण कारण हेच आहे. 20 ते 25% अंडी न देण्याचं कारण असं असतं, कोंबड्याला होपा पिसामुळे कोंबडी अशक्त बनते आणि कोंबडी अंडे देत नाही. पण हा जर प्रयोग जर तुम्ही केला तर तुमच्या कोंबड्या अंडे पण देणार, वजनदार पण होणार आणि तुमच्या कोंबड्यांना कधी कुठलाही आजारही येणार नाही. तर असा स्प्रे करून घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा, झालं चालू. हे बघा किती छान औषध उडतंय. हे बघा, मी काय करत असतो, चला दाखव. हे बघा. असं तुम्ही खुरोड्याच्या बाजूनी चौ बाजूनी असं मारू शकता बघा. तर चला मित्रांनो, हे सांगायचं होतं तुम्हाला. मेडिकलमध्ये गेल्याच्या नंतर एक परत लक्ष द्या, कुठल्याही मेडिकलमध्ये जा, त्यांना cliner CILNAR cliner, त्याच्या खाली भरपूर दाखवलेलं आहे. किलनी मक्खी जूत आता माइट्स केली. हे बघा, तुम्ही बॉटल परत एकदा बघून घ्या, ही अशी बॉटल आहे. तर चला, असंच गावरान कोंबडी पालन करून यशस्वी होत राहा, काळजी घ्या. आणि शेतकऱ्यासाठी एक जोडधंदा आहे हा कुक्कुटपालन, शेळीपालन, गाई पालन. मित्रांनो, ह्या व्यवसायामध्ये जर तुम्हाला डायरेक्ट जर उतरायचं असेल तर खूप खूप पैसे अडकून काय उतरू नका. सुरुवातीला अनुभव घ्या. माझ्यासारखा जसा 5 कोंबड्यापासून 10 कोंबड्यापासून सुरुवात केलेली आहे मी, खुड कोंबड्यापासून कमीत कमी 200, 250, 300 कोंबड्या, 500 गावरान कोंबड्यापर्यंत काम केलेलं आहे आपण. सध्या 200-250 कोंबड्या आहे, दररोज अंडे निघतात. पण ह्या कोंबडी पालनाचा छोट्या छोट्या पद्धतीमध्ये अभ्यास करा आणि मगच कोंबडी पालन हे वाढवा. तर मित्रांनो, असाच सपोर्ट असू द्या. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.